मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. सगळे सोयरे या शब्दाचा अध्यादेशात समावेश करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रे वाटप करण्यात यावीत, या मागणीसाठी जिल्ह्यात आज शनिवारपासून चक्काजाम आंदोलन होणार आहे. पुढाऱ्यांना पुन्हा गावभेट बंदी करण्याचे आवाहन सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक माऊली पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केले. पवार म्हणाले, मराठा समाज बांधव अकरा तालुक्यात विविध ठिकाणी आंदोलन करतील. आपल्या गावाच्या शेजारून जाणारा हमरस्ता, राज्यमार्ग, राष्ट्रीय महामार्ग काही वेळ बंद ठेवतील. आंदोलन शांततेत होईल, त्याला हिंसक वळण लागेल असे कोणीही वागणार नाही. आंदोलन सकाळी साडे दहा वाजता सुरू करावे, दुपारी दीड वाजेपर्यंत संपवावे. बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, मुलांना पालकांना त्रास होईल असे कोणतेही कृत्य करू नये. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, रवी मोहिते, प्राध्यापक गणेश देशमुख, विनोद भोसले, महादेव गवळी, अनंत जाधव आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.